नमस्कार, आयुर्वेदावर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपला आजचा विषय आहे अंगावर येणारी खाज. कुठल्याही प्रकारची अंगावर येणारी खाज जर बंद करायची असेल किंवा तो त्रास कमी करायचा असेल तर आपली आजची रेमेडी त्यासाठीच आहे. तर मग चला जाणून घेऊया आपण त्यासाठी आपल्याला कोणते कोणते उपाय आहेत. तर नंबर 1 आहे चमचाभर मध ग्लासभर पाण्यात मिसळून रोज सकाळी अनिशापोटी प्यावा. नंबर 2, लिंबाची साल लिंबूच्या रसात वाटून तो लगदा गरम करून खाजेच्या जागेवर लावावा. आंबे हळद पाण्यात उगाळून खाजेच्या जागेवर लावावी. कच्च्या पपईचा ताजा चीक लावावा. लिंबू रसात पिकलेली केळी कुस्करून एकजीव करून खाजेच्या जागेवर पातळ लेप द्यावा. टोमॅटोच्या रसात खोबऱ्याचे दुप्पट तेल मिसळून खाजेवर लावावे. म्हणजे एक वाटी किंवा एक चमचा जर टोमॅटोचा रस असेल तर 2 चमचे खोबऱ्याचे तेल घ्यायचं आहे. नंतर खाजेच्या जागेवर तुळशीच्या पानांचा वस्त्रगाळ रस लावावा. नंतर आडोळशाची पाने वाटून तो लगदा खाजेवर लावावा. लिंबू रस व तुळशीचा रस प्रत्येकी अर्धा चमचा एकत्र करून दिवसातून 3-3 वेळा 3 दिवस चाटावा. कडुनिंबाचा पाला व कडुनिंबाची फुले पाण्यात वाटून गाळून अर्धा कप उरवावा. चवीसाठी साखर मिसळून रोज सकाळी संध्याकाळी 21 दिवस प्यावा. तर हा आपले आजचे उपाय आहेत खाज येणाऱ्या जागेवर लावण्यासाठी. तर तुम्हाला आजची माहिती कशी वाटली मला नक्की सांगा. माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.